पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीत चिकन मटनची दुकानं बंद, महापालिकेचा आदेश. आव्हाड म्हणाले, मी मटण पार्टी करेन. कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त महापालिका क्षेत्रातील सर्व कत्तलखाने चौदा ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत चोवीस तास बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या निर्णयानुसार शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या तसेच मोठ्या जनावरांची कत्तल करणारे सर्व कत्तलखाने या कालावधीत बंद राहतील. हा निर्णय एकोणीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजीच्या प्रशासकीय ठरावाच्या आधारे घेण्यात आलेला असून बाजार आणि परवाना विभागाच्या उपायुक्त कांचन गायकवाड यांनी त्यास मान्यता दिली. आणि या संदर्भात पालिका क्षेत्रातील सर्व कत्तलखाने चालकांना नोटीस पाठवून पंधरा ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आता पालिका प्रशासनाच्या निर्णयावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेतला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले की कल्याण डोंबिवलीत मांस विक्री बंद करण्यात येणार आहे. त्यांच्या बापाचं राज्य आहे का? लोकांनी कधी काय खावं, काय विकावं याला कायद्याने काही बंदी दिली आहे का? हा काय तमाशा आहे? बहुजन समाजाचा डी एन ए हा मांसाहारी आहे. मनुष्य प्राण्याच्या दाताची रचना बघितलं तर कोणालाही विचारा की मांसाहारी आहे की नाही. हजारो वर्षांचा इतिहास आहे. माकडापासून आपण झालो आहोत. या दाताची रचना झाली यावरून कळतं तूच तुम्ही मांसाहारी आहात. ज्या देशाला स्वातंत्र्य मिळाले त्या दिवशी आमचे स्वातंत्र्य हिरावून घेत आहात. हा काय तमाशा आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
त्यांनी काहीतरी एक ऑर्डर काढली आहे की पंधरा तारखेला मटण, मच्छी आणि कोंबडी कोंबड्या वगैरे विकू नयेत आणि ते दुकानं बंद करावे. यांच्या बापाचं आहे का हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिली आहेत का कोणी? काय कुठली बंधनं आहेत का कोणावरती? काय काय तमाशे लावलेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे बहुजन समाजाचा डीएनए डीएनए हा मांसाहारी आहे, डीएनए मांसाहारी आहे. आणि मनुष्य प्राण्याच्या दातांची रचना बघितल्यानंतर कुठल्याही कोणालाही शास्त्रज्ञाला विचारा की त्याच्या दाताची रचनाच ही मुळी मांसाहारीसाठी आहे. तुम्ही गाईच्या ह्याची रचना बघा, बकऱ्याची रचना बघा, की जे प्राणी मांसाहार करत नाही त्यांच्या दाताची रचना बघा, वाघाच्या दाताची रचना बघा आणि माणसाच्या दाताची रचना बघा. माणसाला जिथे सुळे दिले आहेत त्या अर्थी त्याला मांसाहारी होता म्हणून जो बदल गेला घडत गेला, ते हजारो वर्षापासून माकडापासून जे आपण पुढे चालत आलो, त्याच्यानंतर जे शेती अमुक तमुक काय खायचे पूर्वी माणसं, ते ह्याच्यातनं तुमच्या दाताची रचना निर्माण झाली आणि त्या त्या दाताच्या रचनेवर तो तुम्हाला कळतं की तुम्ही मांसाहारी आहात.
आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात? आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशीच तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून गेला. काय तमाशा लावलाय हा? मी अजून बोललो नाही कल्याण डोंबिवलीमध्ये, पण मी शंभर टक्के सांगतो की कल्याण डोंबिवलीमधला बहुजन समाज याला विरोध करणार. मी तर विचार करतो एखादी पार्टी बिर्टी ठेवूया कुठेतरी, कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी ठेवूया. काय काय तमाशा आहे काय? आणि मग एवढंच जर महाराष्ट्र शासनाला अशा पिल्लू सोडायचे आहेत तर महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं ना की अमुक अमुक दिवशी महाराष्ट्रात मटन मांस काय जे काय ते खायचं नाही. करा साहेब. झाला तो ओबीसी विरुद्ध मराठा झाला, हिंदू विरुद्ध मुसलमान झाला, मराठी विरुद्ध हिंदी झालं. आता पेटवा व्हेजिटेरियन वर्सेस नॉन व्हेजिटेरियन, मांसाहारी वर्सेस शाकाहारी. अरे नाही खायचं आम्हाला शाकाहारी, आम्हाला मांसाहारी खायचं आहे, खाऊ द्या ना. आज तर रविवारचा दिवस आहे, आज तर तुमच्या सगळ्यांच्याच घरी मांसाहार असेल. चला सांगा तुम्ही पत्रकारांना, तुमच्या घरी मांसाहार नाही आज, श्रावणचा महिना आहे, सांगा हात उचलून मांसाहार खाणार नाही म्हणून. काय तमाशा लावलाय होय?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.